Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. अक्कलकोट अक्कलकोट सोलापूर 150 राष्ट्रीयमहामार्ग चौपदरीकरण रस्त्याचे काम 70% झाले असून अक्कलकोट शहराच्या बाजूने बायपास करून मैंदर्गी रस्त्यापर्यंत चौपदरी रस्ता व 4 मोठे उडानपूल बनवण्यात आलेले आहेत. पहिला उडानपूल सोलापूर रोड रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ, दुसरा उड्डाणपूल हन्नूर रोडला, तिसरा उड्डाणपूल वागदरी रोडजवळ व चौथा उड्डाणपूल मैंदर्गी रोडजवळ बनवले आहेत. या चारही उड्डाणपूलजवळ शेतकऱ्यांची शेती आहेत. रोज रात्री अपरात्री शेतकरी किंवा आजूबाजूचे नागरिक येणे जाणे करत असतात, परंतु उड्डाणपुलाच्या बाजूने सर्व्हिस रोड असून एकही उड्डाणपुलाजवळ अथवा सर्व्हिस रोडला लाईट्स लावलेले नाहीत. लाईट नसल्याने रात्री येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यावर रात्रीचा अंधाराची फायदा घेऊन चोरटे चोरी करण्याची शक्यता आहे व उड्डाणपूलखाली अवैध धंदे होत असतात. त्यामुळे चारही उड्डाणपूलखाली व बाजूच्या सर्व्हिस रस्त्याला महामार्ग प्राधिकरण यांनी लाईट्स बसवावे असे नागरिकांची मागणी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.